हॅलो फ्रेंड्स, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आर के प्राईम किचनमध्ये. वाळवणाची आपली दुसरी रेसिपी आहे पोह्यांचे तेलात टाकल्याबरोबर तिप्पट फुलणारा पापड. या ठिकाणी पोह्यांचे पापड बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आणि अचूक प्रमाण देऊन ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पोह्यांचे पापड बनवण्यासाठी या ठिकाणी आपण एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत. चाळल्यानंतर हे आपल्याला निवडायचे आहेत. पोहे न भिजवता न लाटता अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी आज आपण करून पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण स्वच्छ निवडून घेतलेले एक कप पोहे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि मिक्सरमध्ये याचा आपल्याला छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. मोठ्या प्रमाणात जर तुम्हाला याचे पापड बनवायचे असतील तर तुम्ही पावशेरच्या प्रमाणात सुद्धा या पद्धतीने प्रमाण घ्या आणि जे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाण्याचं ह्याचं प्रमाण सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही सर्व रेसिपी करून पहा. तर या ठिकाणी आपण छान असे पोहे मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे, त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. थोडंसं रवाळ पीठ तयार होतं पण काही हरकत नाही. तर ज्या वाटीने आपण ज्या कपाने पोहे मोजून घेतलेले आहेत त्याच कपाने आपण सुरुवातीला एक कप पाणी घालून पोहे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने घट्टसर अगदी पीठ तयार होतं. तर असं परत एकदा आपण एक कप अजून पाणी घालायचं आहे आणि परत एकदा हे मिश्रण मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला सरसरीत असं याचं बॅटर तयार करायचं आहे. दोन कप पाण्यामध्ये याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी थोडंसं घट्टसरच या ठिकाणी पीठ तयार झालेलं आहे. अजून एक कप आपण पाणी घालूया आणि छान असं पातळ एकसारखं याचं पीठ तयार करून घेऊयात. पोहे वाटताना आपण टोटल तीन कप पाण्याचा वापर केलेला आहे आणि छान असं या पद्धतीने आपलं या ठिकाणी मिश्रण तयार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण पीठ शिजवण्यासाठी एका पातेलीमध्ये ज्या कपाने पोहे घेतलेले आहेत त्याच कपाने पाणी घ्यायचं आहे. आता आपण पातेलीमध्ये दोन कप पाणी काढून घेतलेलं आहे. पोहे वाटताना आपण तीन कप पाण्याचा वापर केलेला आहे आणि पातेल्यामध्ये दोन कप, एक कप पोह्यांसाठी टोटल आपल्याला पाच कप पाणी वापरायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला मिक्सरच्या भांड्यातील पोह्यांचे मिश्रण या पद्धतीने एकसारखं ढवळून घ्यायचं आहे. गॅसवरती जर आपण हे पातेलं ठेवलं आणि या पद्धतीने जर मिश्रण ओतलं तर पिठाच्या गुठळ्या होण्याची शक्यता आहे. यासाठी आपल्याला खालीच थंड पाण्यामध्येच हे पीठ मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
ही महत्त्वाची टीप या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा. पातेलं आता आपण गॅसवरती ठेवलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचा आहे, जास्त मीठ घालू नका. आणि आपण अर्ध्या चमचाला थोडासा कमी पापडखार घातलेला आहे. पापडखार सुद्धा खारट असतो, यासाठी मीठ घालताना थोडी काळजी घ्या. आणि आता आपण या ठिकाणी एक चमचा पांढरे तीळ घालणार आहोत. तीळ घातल्यामुळे पापड अत्यंत दिसायला सुरेख दिसेल. तुम्हाला जर तिखट पापड बनवायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी हिरव्या मिरचीचा वापर करू शकता किंवा लाल मिर्च पावडरसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तिळाऐवजी तुम्ही या पापडमध्ये खसखससुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा पापड खूप छान चवीला अप्रतिम लागतो. या पद्धतीने आपल्याला मिश्रणाला उकळी येईपर्यंत पीठ एकसारखं ढवळत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम पूर्णपणे आपल्याला लो ठेवायची आहे. लो फ्लेमवर या पद्धतीने आपण मिश्रणाला उकळी आणल्यामुळे पिठामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पिठाला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची आहे. मीडियम लो फ्लेमवरती आपल्याला मिश्रण पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. मिश्रणाला उकळी आल्यानंतर आपल्याला जवळपास पंधरा मिनिट हे मिश्रण शिजण्यासाठी लागणार आहे वेळ. मधून अधून या पद्धतीने ढवळत राहा, जेणेकरून पीठ तळाला खाली लागणार नाही. पीठ आता आपण शिजलेलं आहे का नाही कसं ओळखायचं ते पाहूया. तर या ठिकाणी पळीवरती तुम्ही पाठीमागील बाजूला पाहू शकता, पीठ अगदी छान असं घट्टसर पळीवरती चिकटून राहिलेलं आहे आणि बोट ओढल्यानंतर छान अशी एकसारखी रेष दिसत आहे. ही एक टीप झाली. आणि पीठ जसं शिजत येईल तसं पिठाला चकाकी येते आणि वरती आपल्याला शाई आल्यासारखी पिठावरती दिसून येते. यावरून तुम्ही ओळखू शकता की पीठ आपलं परफेक्ट असं शिजलेलं आहे. तर करेक्ट या ठिकाणी उकळी आल्यानंतर पंधरा मिनिट मी पीठ शिजवून घेतलेलं आहे. पीठ घट्टसर झालेलं आहे आणि जसं हे थंड होईल तसं ते अजूनच घट्ट होईल. इथपर्यंत आपल्याला पीठ शिजवून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे पीठ आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. पाच मिनिट थंड करायचं आहे आणि नंतरच याचे आपल्याला पापड प्लॅस्टिकच्या जाड पॉलिथिन पेपरवरती घालायला घ्यायचे आहेत. सुती कपड्यावरती न घालता पॉलिथिनच्या पेपरवरतीच हे पापड घाला, जेणेकरून पापड छान असे एकसारखे निघतील. पापड घालताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे तर पापड घालते वेळेस आपल्याला पळीमध्ये पीठ घेऊन या पद्धतीने मिश्रण कागदावरती सोडायचं आहे आणि अगदी हलकासा पापड पसरवून घ्यायचा आहे. हे पापड जास्त पातळ असे घालायचे नाहीत, कारण पोह्यांच्या पिठापासून हे आपण बनवलेले आहेत, त्यामुळे जसे वाळतील तसे ते अजूनच जास्त पातळ होतात. त्यामुळं हे जास्त पसरवू नका, नाहीतर पापड पापडाला तडे जाऊ शकतात. पापड कागदाला चिकटून राहील आणि व्यवस्थित एकसारखे पापड निघणार नाहीत. ही महत्त्वाची टीप या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा. याच पद्धतीने आपण सर्व पिठाचे पापड तयार करून घेऊया. तुम्हाला आवडतील तसे छोटे मोठे तुम्ही पापड तयार करून घ्या.
हे पापड आता मी घरातच एक दिवस फॅनखाली सुकवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी हे उन्हामध्ये ठेवणार आहे. जसे पापड वाळतील तसे ते कागदापासून ॲटोमॅटिक सुटतात, त्यामुळे याला उलटण्याची आवश्यकता नाही. पापड छान असे वाळून तयार आहेत. एक दिवस मी हे फॅनखाली घरातच सुकवलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी ऊन दिलेलं आहे. दोन दिवसामध्ये छान असे हे पापड वाळून तयार होतात. छान असे ट्रान्सपरंट झालेले आहेत आणि याच्यावरती तीळसुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. आता हे पापड आपण तळायला घेऊया. तळण्यासाठी आपण गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि हा पापड आता आपण कढईमध्ये तेलामध्ये सोडलेला आहे. पाहू शकता तुम्ही, तेलात टाकल्यानंतर छान असा तिप्पट पापड फुललेला आहे आणि हे पापड बिलकुल तेलकट होत नाहीत. खूप सुंदर चविष्ट असे लागतात. छान असे पांढरे शुभ्र झालेले आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अजून एक पापड आपण याच पद्धतीने तळून पाहूया. पोहे भट्टीमध्ये भाजलेले असल्यामुळे छान असे हे जे पापड हलके फुलके तयार होतात आणि बिलकुल तेलकट होत नाहीत. तर नक्की तुम्ही या पद्धतीने तेलात टाकल्यानंतर तिप्पट फुलणारा पोह्यांचा पापड बनवून पहा. खूप सुंदर असे हे पापड होतात आणि वर्षभर छान टिकून राहतात. हलके फुलके आहेत आणि तेल अजिबात ओढत नाहीत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, खूप छान पांढरे शुभ्र हे पापड झालेले आहेत. नक्की करून पहा. तर काही पापड या ठिकाणी आपण तळून घेतलेले आहेत. छान खुसखुशीत झालेले आहेत, पांढरे शुभ्र दिसत आहेत, हलके फुलके आहेत. तर नक्की या पद्धतीने करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया वाळवणाच्या अजून एका सुंदर अशा रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. असेच छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.